या आहेत मराठी चित्रपटसृष्टीतील मोस्ट ॲट्रॅक्टिव्ह अभिनेत्री. काळासोबत सुंदर दिसण्याची व्याख्या बदलत गेली आहे. सडपातळ अंगकाठी, गोरा चेहरा, सरळ नाक, नाजूक ओठ, लांब केस अशी काहीशी सुंदरतेची व्याख्या काही काळापूर्वी होती. पण आता आपण आहोत तसे सुंदर आहोत असं म्हणणारा काळ आलाय. manoranjan क्षेत्रापासून हा ट्रेंड रुजू झालाय. अनेक अभिनेत्रींनी आपण जशा आहोत तशाच सुंदर आहोत हा विचार पेरला. हिंदीसोबतच मराठीतल्या अभिनेत्रींनी देखील याला पाठिंबा दिला. चला तर मग आम्ही जशा आहोत तशा सुंदर आहोत म्हणत लोकांचं लक्ष वेधून घेणाऱ्या आणि मोस्ट ॲट्रॅक्टिव्ह असणाऱ्या मराठीतील अभिनेत्रींबद्दल जाणून घेऊया. महाराष्ट्र किंवा मराठी सिनेमा म्हटलं की लोकांना पारंपरिक वेशभूषा आठवते. पण आपल्या आजच्या अभिनेत्रींनी या गोष्टीला फाटा देत हॉट फोटोशूटही केलं आहे. जेव्हा त्या त्यांच्या हॉट अंदाजाचे फोटो सोशल मीडियावर टाकतात तेव्हा अक्षरशः धुमाकूळ घालतात. स्वतःला जे आवडेल ते घालायला त्या अजिबात डगमगत नाही आणि म्हणूनच त्यांचं नाव मोस्ट ॲट्रॅक्टिव्ह अभिनेत्रींच्या लिस्टमध्ये येतं. पहिली अभिनेत्री आहे neha pendase. नेहाचा जन्म एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला मुंबईमध्ये झाला. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आलेल्या प्यार कोई खेल नहीं यापासून करिअरची सुरुवात केली. देवदास या संजय लीला भन्साळी यांच्या सिनेमात तिने काम केलं. नंतर तिने May I Come In Madam, Comedy Dangal, Entertainment की रात, फॅमिली टाईम विथ कपिल शर्मा असे कॉमेडी शोज केले. बिग बॉस हिंदीच्या बाराव्या सीझनमध्ये नेहाने भाग घेतला होता. अभिनयासोबत नेहा उत्तम पोल डान्स करते. स्वतःच्या सोशल मीडियावरती सतत हॉट अंदाजातले फोटो टाकत असते. दुसरी अभिनेत्री आहे shruti marathe. श्रुतीने मराठी आणि तमिळ दोन्ही सिनेमांमध्ये काम केले. श्रुतीचे फोटो आणि घायाळ अदा बघण्यासारखे असतात. सनई चौघडे या मराठी सिनेमातून तिने पदार्पण केलं. इंदिरा विजा आणि नान अवनिल्लई या तमिळ सिनेमात तिने काम केले. तसेच रमा माधव, तप्तपदी, बंध नायलॉनचे, बुधिया सिंग, बॉर्न टू रन अशा सिनेमांमध्ये ती झळकली. श्रुतीने एकापेक्षा एक या डान्स शोमध्ये भाग घेतला होता. पुढची अभिनेत्री आहे तेजस्विनी पंडित. तेजस्विनीने खलनायिकेच्या भूमिकेतून मराठी सिनेक्षेत्रात पदार्पण केलं. मंडळी, तुम्हाला आठवत असेल, केदार शिंदे यांच्या अगबाई अरेच्या या सिनेमामध्ये तिने खलनायिकेची भूमिका केली होती. त्यानंतर तिने रखेली नावाच्या नाटकात काम केलं. त्यानंतर गैर, वावटळ, मी सिंधुताई सपकाळ, तू ही रे, समांतर या प्रोजेक्टमधून काम केलं. तेजस्वीला वेगवेगळ्या आवाजाची देणगी आहे. गेली दोन वर्ष तेजस्वी नवरात्रीच्या काळात देवीच्या विविध रूपातील काढलेल्या फोटोमुळे चर्चेत आहे. त्यामुळे तिने बरेचसे हॉट अंदाजातले फोटो पण टाकलेले आहेत. पुढची अभिनेत्री आहे श्रिया पिळगावकर. श्रिया ही सचिन आणि सुप्रिया पिळगावकर यांची मुलगी आहे, हे तर आपल्याला माहीतच आहे. श्रिया ही अभिनयासोबत निर्माता आणि दिग्दर्शक आहे. श्रिया एकुलती एक, फॅन आणि मिर्झापूर या प्रोजेक्टसाठी जास्त ओळखली जाते. ती ब्रँड शूट्सही करते. श्रियाच्या फोटो पोजेस तर सुंदर असतात, पण तिचा चेहरा आणि डोळेही तितकेच बोलतात.
उर्मिला कानेटकर. उर्मिला ही कोठारींची सून हे तर आपल्याला माहितीच आहे. उर्मिलाने दुनियादारी, शुभमंगल सावधान आणि ती सध्या काय करते या सिनेमात महत्त्वाच्या भूमिका निभावल्या आहेत. उर्मिला ही एक कथ्थक डान्सर असून ती तिच्या डान्स प्रॅक्टिसचे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकत असते. उर्मिला कपड्यांमध्ये सतत एक्सपेरिमेंट करताना दिसते. उर्मिलाचे साडीतले फोटो इतके सुंदर असतात की काही बोलायलाच नको. तिचे कुरळे केसही सतत तिच्या लुकला कॉम्प्लिमेंट करत असतात. प्रिया बापट. बालिश, दंगेखोर मुलगी अशी प्रियाची एक बाजू आहे. Munnabhai M B B S, Kaksparsh, timepass two, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, हॅपी जर्नी, वजनदार, टाईम प्लीज आणि सिटी ऑफ ड्रीम्स हे प्रियाचे काही गाजलेले प्रोजेक्ट. प्रियाचा अभिनय तर सुंदर आहेच, पण तिचे फोटोही तितकेच कमाल असतात. प्रियाचं ट्रान्सफॉर्मेशन हे वाखाणण्याजोगं आहे. तिनं तिचं वजन कमी करून फिगर चांगलीच मेंटेन ठेवली आहे. प्रिया साडी आणि वेस्टर्न अशा दोन्ही आउटफिटमध्ये खूपच सुंदर दिसते. pallvi subhash. pallvi subhash हे नाव आपल्याला मराठी मालिका आणि काही जाहिरातींमुळे माहीत आहे. पल्लवीने तिच्या करिअरची सुरुवात मॉडेल म्हणून केली. तिने एव्हरेस्ट गरम मसाला, लाईफबॉय अशा जाहिरातींमध्ये काम केलेलं आहे. पल्लवीने मराठी, तेलुगू, कन्नड, श्रीलंकन इत्यादी भाषेमध्ये काम केलं आहे. ती तिच्या अशोक सम्राट या मालिकेतल्या धर्मा या भूमिकेसाठी जास्त प्रसिद्ध आहे. amruta khanvilkar. अमृता खानविलकरला लाडाने बरेच जण अमू असेही म्हणतात. अमृता कट्यार काळजात घुसली, राजी आणि वाजले की बारा या गाण्यासाठी ओळखली जाते. मराठी इंडस्ट्रीतल्या हॉट अभिनेत्रींपैकी अमृता ही एक. अमृताने योगावर भर देऊन तिची फिगर कमाल मेंटेन केलेली आहे. sonali kulkarni. बकुळा नामदेव घोटाळे या सिनेमातून सोनालीने सिनेक्षेत्रात पदार्पण केलं. सोनालीला इंडस्ट्रीत छोटी sonali kulkarni म्हणतात. नटरंग, क्षणभर विश्रांती, अजिंठा, झपाटलेला, क्लासमेट, मितवा, ग्रँड मस्ती हे तिचे काही सिनेमे. सोनाली आपला बराच वेळ दुबई आणि बीचेसवर घालवताना दिसते. बाकीच्या आउटफिटसोबत सोनाली बिकिनीही सुंदर कॅरी करताना दिसते. sai tamhankar. सईबद्दल आता काय बोलावं? मुळात हॉट असणाऱ्या सईबद्दल मी वेगळं काय सांगणार? सईने सुद्धा उत्कृष्टरित्या तिच्या बॉडी ट्रान्सफॉर्मेशनकडे लक्ष दिलंय. सई आपल्याला क्लासमेट, नो एंट्री पुढे धोका आहे, दुनियादारी, हंटर, धुराळा, गर्लफ्रेंड या सिनेमातून दिसली. सई साडी, वेस्टर्न आउटफिट आणि बिकिनी या सगळ्यामध्येच अतिशय कमाल दिसते. मंडळी, या आपल्या मराठमोळ्या अभिनेत्रींपैकी तुमची आवडती अभिनेत्री कोण? नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा.